मराठा आरक्षण सर्वेक्षणातील लाखो रुपयांचे संगणक पुणे कार्यालयात धूळखात, भ्रष्टाचार आणि संसाधनांचा अपव्ययाचा आरोप सामाजिक कार्यकर्ते मृणाल ढोले पाटील यांच्या वतीने करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग MSBCC यांनी जानेवारी 2024 मध्ये केलेल्या मराठा आरक्षण सर्वेक्षणासाठी सुमारे 400 कोटी रुपये खर्च झाले. मात्र या सर्वेक्षणासाठी मागवलेले व न वापरलेले लाखो रुपये किमतीचे संगणक आणि साहित्य गेल्या वर्षभरापासून पुणे कार्यालयात धुळखात पडून असल्याने भ्रष्टाचार, अनियमितता आणि संसाधनांचा अपव्यय झाल्याचा गंभीर आरोप होत आहे. मराठा मागासलेपणा आणि कुणबी नोंदणीसाठी संदीप शिंदे समिती कार्यरत असताना आणि 2019चा गायकवाड आयोगाचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाने नाकारल्यानंतरही हा दुबार खर्च प्रश्नचिन्ह निर्माण करतो. माहिती मागणाऱ्यांना निम्मे कर्मचारी सुट्टीवर असल्याचे सांगून माहिती लपवली जात असल्याचा आरोप देखील ढोले पाटील यांनी केला आहे. नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून पारदर्शकता आणि चौकशीची मागणी होत असून सरकारने तातडीने कारवाई करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
आज महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये आम्ही जो कथित भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी करायला आलो होतो. त्याच्यासमोर आम्ही RTI केलेले आहेत, पण आजही तिथं स्टाफ नाही, काही लोकं नाहीत, फक्त सदस्य सचिव मॅडम, बाकी सगळा स्टाफ सुट्टीवर. नेहमीप्रमाणे उडवाउडवीची उत्तर दिली आणि माहिती देण्यास टाळाटाळ ही सुरूच आहे. याच्या आधी 30-40 प्रकरणं आमच्याकडे पेंडिंग आहे. आम्ही ऑफिसमध्ये बघितलं तेव्हा लाखो रुपयाचे कम्प्युटर्स वगैरे हे सामग्री तसेच पडून आहेत. निश्चित याच्यामध्ये प्रचंड मोठी अनियमितता आणि भ्रष्टाचार झाल्याचं समोर येईल काही दिवसांमध्ये. हळूहळू हळू जसं जसं आम्हाला माहिती भेटेल आम्ही नक्की जाणू. पण राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये मराठा आरक्षणाच्या 450 कोटीच्या अहवालामध्ये नक्कीच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.